नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Kharse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आज जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे मला 4 ते 5 दिवसापासून कॉल येत आहेत की सर, मला BMS पाहिजे किंवा BHMS पाहिजे, बरोबर आहे. पण मॅक्झिमम विद्यार्थ्यांना जेव्हा आपण सांगतो की BMS available नाही आहे महाराष्ट्रामध्ये, कर्नाटक किंवा केरळला तुम्हाला BMS करता येईल, BHMS तुम्ही महाराष्ट्रात टॉप मेडिकल कॉलेजला करू शकता. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की सर, आम्ही 2-2 वर्षापासून Repeat करतोय, पण आम्हाला BMSच करायचं, BHMS करायचं नाही. तर माझं प्रत्येकाला एकच सांगणं असेल की 2 वर्षापासून तुम्ही Repeat करत असाल, तुमचा स्कोअर वाढत नसेल किंवा आता या मागच्या वर्षी NTA कडून फार एक मोठा घोळ झाल्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर आलाय, काहीच विद्यार्थ्यांना चांगला स्टडी करून सुद्धा स्कोअर हा कमी आलेला आहे, बरोबर आहे. यावर्षी चर्चा अशी चालू आहे की ऑनलाईन परीक्षा घेण्याबाबत, बरोबर आहे. तर मॅक्झिमम विद्यार्थ्यांना माझं आज असं सजेशन असेल, जे विद्यार्थी Repeat करतायत, 1 वर्षापासून 2 वर्षापासून Repeat करताय, पण त्यांचा स्कोअर हा वाढत नाही आणि अशी अपेक्षा नाही आहे की पुढे सुद्धा नीट Repeat करून त्यांचा स्कोअर हा वाढेल आणि डॉक्टर होण्याचं स्वप्न त्यांना पूर्ण करायचं आहे, त्यांना करिअर करायचं असेल तर हे मेडिकल फील्डमध्येच करिअर करायचं असेल, तर त्यासाठी माझं सर्वांना एकच सांगणं असेल की BHMS सुद्धा करून तुम्ही पुढं तुमचं करिअर करू शकता. कारण की एवढे दिवस तुम्हाला ॲलोपॅथी करायलाही NCSM कडून, FDA कडून मान्यता नव्हती, हे आपण प्रूफली करूया. पण आता एक 26-27 तारखेची नोटीस आहे, जे की FDA नी सर्व परमिशन दिलेली आहे की तुम्ही ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करू शकता. जर ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करू शकता तर BAMS आणि BHMS मध्ये एवढा तरी डिफरंट राहिलेला नाही. तुम्ही PG सुद्धा आफ्टर UG नंतर आफ्टर PG सुद्धा करू शकता. आणि जर BAMS तुम्ही अशा कॉलेजला करत असाल जिथं तुम्हाला प्रॅक्टिस होणार नाही, जिथं पेशंट फ्लो होणार नाही, तर अशा कॉलेजला सुद्धा तुमचं BMS करून काही बेनिफिट होणार नाही. जर BHMS करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये टॉप मेडिकल कॉलेज आहे, ते सुद्धा 6 ते 7 लाखाच्या आत पॅकेज असेल, त्यामध्ये सुद्धा कमीत कमी पॅकेजमध्ये आणि टॉप मेडिकल कॉलेज हे तुम्हाला मिळेल. पेशंट फ्लो आहे, सिटीमध्ये कॉलेज आहे, सर्व गोष्टी ह्या उपलब्ध आहेत आणि कॅम्पस हा खूप चांगला आहे, कारण हा MBBSचा कॅम्पस आहे. जे Repeat करतील अशा विद्यार्थ्यांनी या व्हिडिओवर एकदा लक्ष द्या आणि तुम्ही काही निर्णय घेऊ शकता. पण आज जी डेट आहे ही लास्ट 10 वाजेपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल, आम्ही रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशनपर्यंत सर्व प्रोसिजर ही तुमची करून देऊ. जर तुमचा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या Repeat करणाऱ्या विद्यार्थ्यांना, मित्रांना तुमच्या हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.